आता आपल्याला ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत. हां, काय ठेवलेल्या आहेत? वस्तू. आता ह्याचा एक एक जणांनी स्पर्श ज्ञान सांगायचं. काय सांगायचं? आपल्या हाताला स्पर्श कसा झाला तो सांगायचा. प्रज्ञा, ती बॉल घे, उठ. हां, सांग, बॉलचा स्पर्श कसा लागला तुझ्या हाताला? मऊ. व्हेरी गुड, क्लॅप करा त्यासाठी. हां, गौरी, ती साबण घे. हां, साबण कसं लागतं बे हाताला? मऊ लागतं ना? हां, ठेव. हां, प्रज्ञा, ती अनुजा, ती दांडा घे हातात. हां हां, ते सांग, मऊ आहे का खडबडीत आहे? मऊ. व्हेरी गुड, क्लॅप करा. छान. हां, प्रथमेश, ती बॉल घे, ये इकडं. ते बॉल घे, दे प्रथमेशला बॉल. इकडं प्रथमेश, इकडं. हां, प्रथमेश, सांग, बॉलचा स्पर्श कसा आहे? कसा आहे? खडबडीत आहे का मऊ आहे? मऊ. हां, समूह, ते द्राक्ष घे. हां, सांग, द्राक्षाच्या गडाचा स्पर्श कसा होतो हाताला? खडबडीत. Very good. Shivraj, ते टोपण घे. हां, टोपणाचा स्पर्श सांग कसा आहे? हाताला फिरवायचा असा. हां, कसा आहे? मऊ आहे का रे? हां, प्रणिती, सांग. हां, फिरव हाताला, स्पर्श कर त्याचा. शिवराज चुकला. हां, प्रणिती, सांग. खडबडीत. खुशी, ती बटाटा घे. हां, बटाट्याचा स्पर्श सांग, कसा लागला तुझ्या हाताला? मऊ. Very good. आणि सई, ते बॉल घे. बॉल. ए प्रज्ञा, अनुजा, मा हात बंद, बांध हात. हां, बॉलचा स्पर्श सांग कसा आहे? मऊ. Very good. Mayuri, ते बटाटा घे. बटाटा स्पर्श सांग कसा आहे? मऊ. Very good. Praniti, द्राक्ष घे. द्राक्षाचं सांग, स्पर्श कसा आहे? कसा आहे? हां, शाबास. खुशी, कंगवा घे. हां, फिरव हातावर. हां, सांग, स्पर्श कसा झाला काय त्याचा?
खडबडीत.
खडबडीत. Very good. आता समूह, त्या गोटीचा स्पर्श सांग कसा आहे? कुठं आहे गोटी? हां, सांग.
सांग ना.
खरबडी.
गोटी कशी रे?
गुडगुडी.
गुळगुळीत. कसे? प्रणितीसाठी क्लॅपिंग करा. गोटी कशी लागते हाताला?
गुडगुडी.
हा, त्याचा स्पर्श गुळगुळीत लागतो. कसा लागतो?
गुडगुडी.
गुळगुळीत. शाबास. तुमच्या गालावर हात फिरवा रे, सगळेजण फिरवा. हा, गाल कसे सांगा?
मऊ.
मऊ मऊ. Very good. गाल कसे येतं?
मऊ.
हा, मांडी घातली सगळ्यांनी? हा, क्लॅपिंग करा एकदा. आवाज आला पाहिजे क्लॅपिंगचा. आता आपल्याला वेगळं काय आणि एकसारखं काय हे शिकायचंय. हे सांगा काय?
बॉटल.
हे काय?
बॉटल.
हा, हे सांगा काय?
ग्लास.
हे काय?
ग्लास.
ग्लास. हे काय?
बॉल.
हे काय?
बॉल.
आणि हे काय रे?
डफली.
डफली. आता याच्यामध्ये समर्थ येईल आणि ह्यातलं एकसारखं कोणतं आहे आणि वेगळं कोणतं दाखव. चल बस, सांग एकसारखं काय आहे? नाव सांग.
डफली.
काय एकसारखं?
बॉटल.
बॉटल. अजून काय एकसारखं?
बॉल.
दुसरा दाखव दोन बॉल. अजून काय एकसारखं?
ग्लास.
ग्लास. आणि वेगळं काय रे याच्यात?
डफली.
डफली. व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. हा, चल खुशी. हा, एकसारखं काय काय दाखवूयात?
बॉटल.
हा, शाबास. Very good. हा.
बॉल.
शाबास. Very good.
Glass.
शाबास. Very good. वेगळं काय आहे?
डफली.
शाबास. क्लॅपिंग करा. हा, चल प्रणिती दाखव. यातलं एकसारखं काय काय?
बॉटल.
हा, आणखीन?
बॉल.
शाबास. Very good.
Glass.
Very good. Clapping करा. हा, वेगळं काय?
डफली.
डफली. व्हेरी गुड. शाबास. चल मयुरी, मयुरी चल. हा, ह्यातलं एकसारखं काय निवड ह्यातलं. हा, काय एकसारखं? ग्लास. Very good. अजून काय एकसारखं? बॉटल. काय? हा, अजून काय? बॉल. दाखव वरती. एकसारखं काय आहे? बॉल. आणि ह्यात वेगळं कोणतं आहे बाई दाखव. डफली. वाजव थोडी. हा, शाबास. अजून कोण? चल. हा, चल. हा, जा. हा, ह्यातलं वेगळं एकसारखं कोणतं आहे दाखव.
बॉटल.
बॉटल दाखव ना मग. हा, दोन्ही घ्यायचे हातात. एकसारखं काय आहे?
Bottle.
Bottle. Very good. Clap करा. अजून एकसारखं काय आहे?
Ball.
Ball. Very good. Clap करा. अजून एकसारखं काय आहे?
ग्लास.
ग्लास. Very good. आणि वेगळं काय आहे ह्याच्यात? वेगळं काय आहे ह्याच्यात? काय आहे ह्यात वेगळं? काय म्हणायचं ह्याला?
डफली.
डफली. व्हेरी गुड. क्लॅप करा. हा, चल सई.
इथं ये इथं. हा, ह्यातलं एकसारखं कोणतं कोणतं दाखव.
बॉटल.
बॉटल असं वर दाखवायचं. हा हा, शब्बास.
बॉटल.
अजून?
Glass.
Glass. Very good, clap करा. बॉल, शब्बास, व्हेरी गुड. वेगळं काय आहे ह्याच्यात? काय ह्यात वेगळं? डफली. Very good. छान. समजलं सगळ्यांना?
हो.
प्रज्ञा, हे सांग बाई, ह्याच्यात वेगळं काय काय आहे आणखी? कोण सांगतंय?
बॉटल.
बॉटल. हा, अजून?
ग्लास.
ग्लास एकसारखे. अजून काय एकसारखं?
बॉल.
बॉल. अजून काय आहे? आणि वेगळं काय आहे ह्याच्यात सांग बरं. त्याला जोडी नाही त्याला. काय आहे? सांग नाव त्याचं, वर्कर दाखव. हा, काय आहे ते वेगळं काय आहे ह्याच्यात? काय म्हणायचं त्याला?
डमरू.
डमरू. व्हेरी गुड, क्लॅप करा. छान. अजून काय बरं वेगळं? ह्याला जोडी नाही. हा, शाबास, व्हेरी गुड, क्लॅप करा. छान. समजलं सगळ्यांना? यात वेगळं काय आणि एकसारखं काय आहे ते?